Lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत हा आबांना आणि सगळ्या घरच्यांना सांगतो की स्वामीनाथन यांना आपले डिझाईन्स खूप आवडले आहेत आणि त्यांनी कोल्हापुरात एक सर्वेसुद्धा केला आणि लोकांनासुद्धा आपले डिझाईन्स खूप आवडले. लवकरच आमची एक प्री लॉन्च मीटिंगसुद्धा येणार आहेत. स्वामीनाथन सर हे आपल्या ऑफिसमध्ये सुद्धा आपल्याला भेटायला येणार आहेत आज. हे ऐकून आबांना आणि कलालाही खूप आनंद होतो, कारण हे सगळे डिझाईन्स तिनेच बनवलेले असतात आणि ते सर्वांना आवडले म्हणून ती खूप खुश होते. तेवढ्यात नैना हे सगळं ऐकते आणि विचार करते, जर आज स्वामीनाथन सर ऑफिसमध्ये येणार असतील तर मलाही जावं लागेल. मागच्या वेळेस मी त्यांना मॉडेलिंगबद्दल बोलले होते, मला त्यांच्या ॲडमध्ये मॉडेलिंग करायचीच आहे. तेवढ्यात डॉक्टर तेथे येतात. डॉक्टरांना पाहून आबा विचारतात, अद्वैत काय झालं, तो डॉक्टरांना का बोलवलं? तर अद्वैत सांगतो, काही नाही, मी फक्त रुटीन चेकअपसाठी त्यांना बोलवलंय. असं म्हणून अद्वैत हा डॉक्टरांना त्याच्या रूममध्ये घेऊन जातो. कलाला सुद्धा प्रश्न पडतो की नेमकं काय झालंय. आबा कलाला म्हणतात, सरोज सुद्धा येथे नाहीये, त्याला काही त्रास तर होत नसेल ना, तू त्याला जाऊन पाहून ये. कला हो म्हणून रूममध्ये जाते. तर इकडे नैना ही राहुलला म्हणते, राहुल मला मॉडेलिंग करायची आहे, मी तुला सांगितलंय ना, मागच्या वेळेस स्वामीनाथन सर आले होते तर मी त्यांच्याशी बोलले होते, त्यामुळे मला आज ऑफिसमध्ये यायचंय, मला त्यांच्याशी बोलायचंय. आधी तर राहुल चिडतो आणि नंतर विचार करतो ही चांगली संधी आहे आणि तो म्हणतो, अगं तू नक्कीच मॉडेलिंग कर, तू आहेस इतकी सुंदर, हे प्रेग्नेन्सी वगैरे तर टेम्पररी आहे, पण तुझं स्वप्न पूर्ण व्हायला हवं. असं म्हणून तो नैनाला ऑफिसमध्ये यायला सांगतो. नैनाला खूप आनंद होतो आणि ती राहुलला मिठी मारते. रोहिणी हे सगळं पाहत असते. राहुल विचार करतो, एक नंबरची मूर्ख आहेस तू, स्वतःहून मला संधी देत असते, आता या संधीचा मी फायदा घेणार. तेव्हा रोहिणी राहुलला विचारते, काय झालं? राहुल तिला नंतर सगळं सांगायचं म्हणतो. इकडे सोहम हा काजलच्या कॅफेमध्ये येतो आणि तिला ऑर्डर देऊ लागतो. तो खूप सारे पिझ्झा, चॉकोलावा केक आणि ते बाकीच्या वस्तू ऑर्डर करतो. काजल त्याच्यावर चिडून म्हणते, तू एकटं सगळं खाणार आहेस का? एवढं सगळं कोणी खाऊ शकतं का? सगळं वाया जाईल ना अन्न. तर सोहम म्हणतो, तुला काय करायचंय, मी जे सांगितलं ते घेऊन ये, मी दिवसभर येथेच बसणार आहे आणि मला ते सगळं खायचंय. सोहम मनातल्या मनात विचार करतो, तुला कळत कसं नाही, मी जितकी जास्त ऑर्डर देईल तितकंच तुला जास्त कमिशन मिळेल. परंतु काजल त्याच्यावर ओरडून बोलत असते, चिडून बोलत असते. सोहम तिला समजावून सांगतो, मी कस्टमर आहे, ग्राहक हा देवासारखा असतो, त्याच्याशी असं नाही बोलायचं. तर काजल चिडून म्हणते, मला असंच बोलता येतं, मला कोण शिकवेल की कस्टमरशी कसं बोलायचं. तर सोहम म्हणतो, मी तुला शिकवेल, काळजी करू नको.
इकडे अद्वैत हा रूममध्ये डॉक्टरांबरोबर बसलेला असतो. कला रूमजवळ येते आणि त्यांचं बोलणं ऐकू लागते. तेव्हा अद्वैत डॉक्टरांना म्हणतो, माझा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, मला रात्री नीट झोप लागत नाही, माझ्यामुळे दुसऱ्यांची झोपमोड होते, तुम्ही मला यातून काहीतरी मार्ग सांगा. कलाला कळत नाही की अद्वैतला नेमकं काय झालंय, तिला काही समजतच नाही. डॉक्टर अद्वैतला समजावून सांगतात की तू जे काही असेल ते मला स्पष्टपणे सांग, मी एक डॉक्टर आहे, माझ्यापासून काहीही लपू नको. अद्वैत सांगतो, मला रात्री घोरण्याचा प्रॉब्लेम झालाय, मी खूप मोठ्याने घोरतो, त्यामुळे माझीही झोपमोड होते आणि दुसऱ्यांचीही झोपमोड होते. हे ऐकून कला हसू लागते. अद्वैत हा कलाकडे पाहून म्हणतो, तू येथे कशाला आली आहेस, मला तुझ्यासमोर काही बोलायचं नाहीये. तर डॉक्टर त्याला समजावून सांगतात, ती तुझी बायको आहे ना, तुझ्या घोरण्याचा तिलाही त्रास होत असेल, तिला राहू दे. तर कला म्हणते, नाही डॉक्टर, त्याची इच्छा नसेल तर मी जाते. असं म्हणून ती रूमबाहेर निघून जाते. इकडे बाहेर सगळ्यांना खूप काळजी वाटत असते. आबा कलाला विचारतात, काय झालंय अद्वैतला? तर कला म्हणते, तो आता येईल ना बाहेर, तोच सगळ्यांना सांगेल. तेवढ्यात अद्वैत हा डॉक्टरांबरोबर बाहेर येतो आणि डॉक्टरांना जायला सांगतो. सगळेजण त्याला विचारतात, अद्वैत तुला नेमकं काय झालंय, आम्हाला तुझी खूप काळजी वाटते. तर अद्वैत सांगतो, काही झालं नाहीये, रुटीन चेकअपसाठी मी त्यांना बोलवलं होतं. असं म्हणून तोही डॉक्टरांच्या मागे मागे जातो. आबा विचारतात, कला आता तू तरी सांग, तो तर काहीच सांगत नाहीये. तर कला म्हणते, अद्वैत रात्री खूप घोरतो ना, त्यासाठीच त्याने डॉक्टरांना बोलवलं होतं. हे ऐकून सगळे हसू लागतात. तेवढ्यात अद्वैत तेथे येतो. तेव्हा श्रीकांत त्याला म्हणतो, एवढ्याशा प्रॉब्लेमसाठी तू डॉक्टरांना बोलवून घेतलं का? अद्वैतला खूप राग येतो आणि तो कलावर चिडून म्हणतो, तुला काय गरज होती सगळ्यांना सांगायची, प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगत असते, सांगायचं असतं तर मी सांगितलं असतं ना. यावरून कला आणि अद्वैत या दोघांमध्ये चांगलंच भांडण रंगतं. त्यांचं भांडण पाहून आबा हसू लागतात. अद्वैत हा रागारागाने त्याच्या रूममध्ये निघून जातो. तर इकडे सोहम हा काजलला भेटायला बोलवतो आणि तिला समजावून सांगतो की कस्टमरशी असं बोलायचं नाही, जर एखादा कस्टमर रागावलेला असेल तर त्याच्याशी गोड बोलायचं, जिभेवर साखर ठेवायची. जर एखादा कस्टमर तुला म्हणाला की हा पिझ्झा थंड आहे तर तू काय करशील? तर काजल म्हणते, मी दोन त्याच्या थोबाडीत मारेल आणि खुर्ची त्याच्या डोक्यात मारेल. तेव्हा सोहम हसू लागतो आणि म्हणतो, तू जर असं केलं तर तुझी नोकरीही जाईल आणि तो तुझ्यावर केसही करेल, त्यामुळे डोक्यावर बर्फ ठेवायचा आणि शांत राहायचं, असं काहीही करायचं नाही. काजल तिच्या कामाला निघून जाते. तर इकडे नैना ही राहुल बरोबर ऑफिसमध्ये येते. तेथे ते स्वामीनाथनला भेटतात. राहुल त्यांना चहा कॉफीबद्दल विचारतो आणि कॉफी घ्यायला जातो. तर नैना त्यांच्याशी मॉडेलिंगबद्दल बोलू लागते की मला तुमच्या नवीन ॲडमध्ये काम करायचंय.
इकडे अद्वैत हा ऑफिसला जात असतो तर त्याला कला त्याला डबा देते. अद्वैत हा तिच्यावर चिडलेलाच असतो की काल तू माझ्या घोरण्याबद्दल सगळ्यांना सांगितलं आणि तो रागारागाने ऑफिसला जातो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत हा रात्री पुन्हा पुन्हा कलाला झोपेतून उठवणार आणि विचारणार की मी घोरतोय का, तुझी झोपमोड होते का? त्यामुळे कलाची रात्रभर झोप होणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत तिला हेच विचारत असेल की मी रात्री घोरत होतो का, त्यामुळे कला खूप चिडणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.